नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं व्हर्च्युअल क्लासमध्ये. आज आपण परिसर अभ्यास इयत्ता 5वी चा एक घटक, अतिशय रंजक माहिती आज आपण पाहणार आहोत. घटक आहे आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. चला तर आपण आज या PPT द्वारे शिकूया आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा घटक. इथे तुम्ही पाहू शकता आपली पृथ्वी आपली सूर्यमाला, आणि याच घटकामधील जे अन्य उपघटक आहेत त्यापैकी तारे, ग्रह, सूर्यमाला, उपग्रह, बटुग्रह, लघुग्रह आणि गुरुत्वाकर्षण आणि अजून संबंधित अनेक महत्त्वाची माहिती आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जसं की या चित्रामध्ये पाहू शकता, जेव्हा तुम्ही कधी मैदानात सायंकाळच्या वेळी किंवा संध्याकाळी तुम्ही जेव्हा मैदानात उभे राहून वर पाहता तर तुम्हाला अनेक गोष्टी दिसतात. त्यामध्ये तुम्हाला दिसतात चांदण्या. सगळ्यांना चांदण्या माहीत आहेत, परंतु जर तुम्ही बारकाईने निरीक्षण केलं तर त्या चांदण्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे प्रकार दिसतील. त्यामध्ये काही चांदण्या आहेत त्या मोठ्या ठळक दिसतात, जसं की या चित्रामध्ये पण तुम्हाला दिसत आहे, आणि काही चांदण्या असतात त्या लहान असतात आणि अंधुक असतात. जसे या दुसऱ्या चित्रामध्ये तुम्ही बघू शकता की काही चांदण्या मोठ्या दिसतात आणि काही चांदण्या छोट्या दिसतात. त्याबरोबरच काही चांदण्या फक्त तुम्हाला लुकलुकताना दिसतात आणि काही चांदण्या लुकलुकत नाही. आता यातला फरक काय आहे ते तुम्हाला या पाठादरम्यान समजेलच. त्याबरोबरच अजून तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आकाशातील सर्व वस्तूंना, आकाश म्हणजे आपण जमिनीवर उभे आहोत आणि वर आपण पाहतो ते आकाश, तर त्या आकाशामध्ये अनेक छोट्या छोट्या वस्तू असतात. त्या वस्तूंना खगोलीय वस्तू म्हणतात. तर या खगोलीय वस्तू कोणत्या, तर तुम्हाला माहित आहे, तुम्ही नेहमी पाहता चंद्र, सूर्य आणि इथे तुम्ही पृथ्वी सुद्धा पाहू शकता. तर या आहेत खगोलीय वस्तू, परंतु म्हणून त्यांचा गोल आकार आपण सहज पाहू शकतो. याशिवाय इतर तारे, ग्रह हे देखील आपण पाहतो. आता पुढे तुम्ही पाहाल की आकाश निरीक्षण म्हणजे काय. तर ज्यावेळेस आपण इथे तुम्हाला एक करून पाहायचं एक कृती दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही आठवड्याच्या अंतराने तुम्ही आकाश निरीक्षण करायचं. याचा अर्थ आपण पुरेशी मोकळी जागा जिथून आकाश पूर्ण दिसेल तिथून तुम्हाला काय काय निरीक्षण करायचं आहे बघा. खगोलीय वस्तूंचे रंग, जे खगोलीय वस्तू आपल्याला दिवसा दिसतात त्यामध्ये सूर्य आपल्याला दिसतो, त्याबरोबरच रात्रीला आपल्याला चंद्र दिसतो, चांदण्या दिसतात. तर त्यांचे आकार कसे आहेत, त्याबरोबर त्यांच्या प्रकाशाची प्रखरता म्हणजे प्रकाश जास्त आहे, कमी आहे, लुकलुकत आहे, त्यांच्या स्थानामधील बदल म्हणजेच आकाशाच्या कोणत्या भागामध्ये ते तुम्हाला दिसतात, जसे आपण दिशा पाहून पाहू शकतो. तर इथे तुम्हाला ताऱ्यांबद्दल ही व्याख्या दिसत आहे. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो. तारे स्वयंप्रकाशित असतात, याचा अर्थ ते त्यांचा स्वतःचा प्रकाश असतो. आता इथे तुम्हाला या चित्रामध्ये इथे एक व्हिडिओ आहे बघा, व्हिडिओ प्ले झालाय आणि तुम्हाला दिसत आहे की एक जी चांदणी आहे ती जास्त प्रखरतेने चमकत आहे आणि इतर चांदण्या याच्यामध्ये छोट्या छोट्या चांदण्या आहेत किंवा थोड्या मोठ्या आहेत, त्या लुकलुकतायत किंवा काही लुकलुकत नाही आहे. तर ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात, त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो आणि ते स्वयंप्रकाशित असतात. हे तुम्हाला याच्यावरून समजलं असेल. त्यानंतर आपण पुढचा घटक पाहू, सूर्य. सूर्य हा आपल्याला खूप ओळखीचा असा एक खगोलीय वस्तू आपल्याला ओळखीची आहे. तर या ओळखीच्या सूर्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. सूर्य हा एक तारा आहे आणि इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, पृथ्वीपासून जवळ आहे, म्हणून तो मोठा तेजस्वी दिसतो आणि त्याचा प्रकाश आपल्याला जाणवतो. त्याचा प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा सुद्धा चांदण्या दिसत नाहीत. त्याचं कारण आकाशामध्ये चांदण्या असतातच, परंतु सूर्याच्या प्रकाशामुळे आपल्याला दिसत नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सूर्य किती जवळ आहे पृथ्वीच्या. तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला या व्हिडिओमधून अगदी योग्य अशी कल्पना येईल की पृथ्वी कुठे आहे आणि सूर्य कुठे आहे. आता आपण पुढचा यामधील जो घटक आहे तो आहे ग्रह. ग्रह म्हणजे इंग्रजीमध्ये प्लॅनेट म्हणतो आपण त्यांना. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. तारे आणि ग्रहामध्ये हाच फरक आहे. त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. याचा अर्थ आपण आता सूर्य हा एक तारा म्हटलं तर सूर्यापासूनच आपल्या सर्व ग्रहांना जसं की प्रकाश मिळतो. आणि ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात, स्वतःभोवती फिरतात, परिवलन करतात आणि ताऱ्याभोवती फिरतात, परिभ्रमण करतात. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी 7 ग्रह आहेत, म्हणजे पृथ्वी धरून 8. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावं आहेत. तर या चित्रामध्ये तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सूर्याच्या भोवती फिरणारे हे ग्रह दिसतात आणि ते फिरत आहेत. सूर्य सुद्धा फिरत आहे, ग्रह स्वतःभोवती फिरत आहेत आणि सूर्याभोवती पण फिरत आहेत. तर तुम्हाला पुस्तकामध्ये सुद्धा पृथ्वीची एक छायाचित्र दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की वरून अवकाशातून कृत्रिम उपग्रहानं पाठवलेलं ते चित्र आहे. आता इथे सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात. कक्षा म्हणजे ऑर्बिट. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणतात. सूर्यमालेची ही व्याख्या आपल्याला इथे समजते. तुम्ही जर इथे बघत असाल तर तुम्हाला अजून एका व्हिडिओमधून तुम्हाला ही संकल्पना अजून जास्त क्लिअर होईल की प्रत्येक ग्रह कसा तो आपल्या कक्षेमध्ये फिरत आहे आणि कक्षा ही ठराविक दिलेलीच कक्षा आहे, त्याच कक्षेमधून तो फिरतो. त्यामुळं याला प्रत्येक ग्रहाला एक स्वतःची विशिष्ट कक्षा आहे. आता सूर्यमालेतील इतर खगोलीय ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये आपण काय काय पाहू शकतो बघा. इथे उपग्रह आपल्याला प्रामुख्याने दिसतात. आता उपग्रहामध्ये सॅटेलाइट म्हणजे म्हणतात, सॅटेलाइट आपण नेहमी म्हणतो, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक सॅटेलाइट जो असतो तो नॅचरल सॅटेलाइट म्हणजेच नैसर्गिक असतो आणि दुसरा आहे तो माणूस वेगवेगळ्या कारणासाठी किंवा मनुष्य वेगवेगळ्या कारणासाठी संशोधनासाठी पण सॅटेलाइट सोडतात, तर त्याला मॅनमेड सॅटेलाइट असतात. तर त्यामध्ये उपग्रहांनाही सूर्यापासून प्रकाश मिळतो. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो, तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात. तर पृथ्वीचा उपग्रह कोणता? तर चंद्र. आणि इथे एक तुम्हाला चित्र दिलेलं आहे पौर्णिमेच्या दिवशी दिसणारे चंद्राचे स्वरूप. आता उपग्रहाव्यतिरिक्त इथे तुम्हाला उपग्रह कसा फिरतो ते तुम्हाला याच्यामध्ये इथे दिसेल बघा. म्हणजे पृथ्वी आणि पृथ्वीच्या भोवती फिरणारा पृथ्वीचा चंद्र. आता तुम्ही म्हणाल पृथ्वीला चंद्र आहे का? पृथ्वीला चंद्र नाही तर अनेक ग्रहांना सुद्धा उपग्रह आहेत, परंतु इथे आपण जेव्हा अभ्यासतो त्यावेळेस पृथ्वीचा उपग्रह तेवढा आपण अभ्यासतो. याच्यामध्ये आता पुढचा आहे तो, इथे पण तुम्हाला अजून थोडीशी कल्पना येईल की सूर्य आणि चंद्र आहे आणि तो कसा फिरतो हे सुद्धा तुम्हाला यातून समजेल. आता बटुग्रह, बटुग्रह म्हणजे छोटे ग्रह, डॉर्फ प्लॅनेट असं त्याला म्हणतात. सूर्याभोवती फिरणारे लहान आकाराचे खगोलीय वस्तू असतात. आता तुम्ही इथे जर याचा व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला हा बटुग्रह बघा इथे दिसतो. हा बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतो, स्वतःची कक्षा पण आहे, पण वजनाने थोडे कमी असतात, त्याच्यामुळे त्यांना ग्रह न म्हणता बटुग्रह किंवा ड्वार्फ प्लॅनेट, छोटे प्लॅनेट असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे पुढचा मुद्दा बघा, लघुग्रह. आता लघुग्रह म्हणजे काय? तर असंख्य छोट्या छोट्या खगोलीय वस्तूंचा एक पट्टाच आहे. तुम्ही जर तुम्हाला इथे बघा, तुम्हाला पुस्तकात सुद्धा एक चित्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मंगळ आणि गुरुच्या मध्ये एक पट्टा दिसतो. तो पट्टा म्हणजेच तो लघुग्रहांचा पट्टा आहे. आणि त्याची जर स्पष्ट कल्पना तुम्हाला बघायची असेल म्हणजे तुम्हाला कसे दिसतं हे जर पाहायचं असेल तर हे बघा, अशा प्रकारच्या छोट्या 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 गोष्टी या त्या पट्ट्यामध्ये फिरत असतात आणि त्यालाच लघुग्रह किंवा ॲस्ट्रॉइड म्हणतात. आता ॲस्ट्रॉइड म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना याची कल्पना येईल की हे पृथ्वीवर आदळून वेगवेगळे सरोवर सुद्धा बनवले आहेत. जसे की आपल्या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक सरोवर आहे लोणारचं, ते सुद्धा अशाच प्रकारचं एक ॲस्ट्रॉइड जमिनीवर आदळून बनलेलं आहे. तर हे जे छोटे ग्रह आहेत त्यांना लघुग्रह असे म्हणतात. आता सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इथे जर तुम्ही बघितलं तर चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे, परंतु सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. खाली आपल्या सूर्यमालेची आकृती दिली, त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक परिभ्रमण करणाऱ्या खगोलीय वस्तू त्यांच्या कक्षा दाखवलेल्या आहेत. त्यामध्ये ग्रह, उपग्रह, लघुग्रह, बटुग्रह यांचा समावेश होतो. जो प्लुटो आहे सगळ्यात शेवटी तुम्हाला दिसतो तिकडे कोपऱ्यात, तो आहे तो तुम्हाला इथे बटुग्रह. त्याच्यानंतर लघुग्रह म्हटलं तर या मंगळ आणि गुरुच्या मध्ये असणारे प्रत्येक ग्रहाची कक्षा हे तुम्हाला इथं दिसतं. याच्यामध्ये फक्त पृथ्वीचा उपग्रह दाखवलाय, याचा अर्थ असा नाही की पृथ्वीला चंद्र असतो. तुम्ही दुसऱ्या इतर सगळ्या जर तुम्ही ग्रहांना बघितलं त्यांना सुद्धा चंद्र असतात. आता यामध्ये तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मी तुम्हाला प्रश्न वरच्या चित्राला पाहून, म्हणजे जी आपल्याला सूर्यमालेची आकृती दिली त्याला पाहून तुम्ही देऊ शकता. जसं की इथे एक दिले, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता. जर तुम्ही इथं बघितलात, सूर्याच्या कक्षा जर बघितलात तर तुम्हाला समजेल की बुध हा सगळ्यात जवळचा ग्रह आहे. आता दुसरा प्रश्न आहे की पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे. आपण मोजू शकतो, कक्षा सुद्धा आपल्याला दिसत आहेत, पृथ्वी तिसऱ्या स्थानावर आहे. पृथ्वी व बुध यांच्या दरम्यानचा ग्रह कोणता. आता पृथ्वी व बुध आपण पाहू शकतो, तिथे शुक्र ग्रह आपल्याला मध्ये दिसत आहे. मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर असणाऱ्या ग्रहांची नावे क्रमाने लिहा. तुम्ही क्रमाने हे सर्व गुरु, शनी, युरेनस हे सर्व सांगू शकता. सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह, सर्वात दूरचा ग्रह जर बघितला तुम्ही तर इथे तुम्हाला नेपच्यून दिसतोय. अशा प्रकारे हा इथे आपल्याला पण या आकृतीमध्ये पण पाहता येईल तुम्हाला. त्याबरोबरच तुम्ही तुमच्या पुस्तकात गुरुत्वाकर्षण, आता इंग्रजीचा शब्द खूप प्रचलित आहे ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटी म्हणजे काय, तर खगोलीय वस्तूमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजे आकर्षित करण्याची शक्ती असते. या शक्तीला गुरुत्वाकर्षण म्हणतात. आता गुरुत्वाकर्षण म्हणजे काय हे जर समजून घ्यायचं असेल तर हे जे वैज्ञानिक महोदय तुम्हाला दिसतात हे फार महत्वाचे महोदय आहेत. हे एकदा झाडाखाली बसले होते आणि झाडाखाली बसल्यानंतर ते विचार करत होते. वैज्ञानिक विचार करतात प्रत्येक घडणाऱ्या घटनेचा वैज्ञानिक काय कारण असेल याचं. आता बघा काय पडलं याच्या डोक्यात पडलाय ऍपल पडला आणि बरोबर त्यांच्या डोक्यामध्ये सूत्र आलं. तर असे वैज्ञानिक असतात की जे वेगवेगळे सूत्र शोधून काढतात. आता ह्यांच्या मनामध्ये काय आलं की वर, आता तुम्ही हे बघितलं, हा जो ऍपल आहे किंवा हे जे सफरचंद आहे हे खालीच का पडलं, वर का नाही गेलं? तर असे प्रश्न त्यांच्या मनात पडले. त्यानंतर त्यांना कल्पना आली की काहीतरी अशी शक्ती असेल जी वस्तू ही खाली पडल्यानंतर याला खेचत असेल आणि तिथून मग ते गुरुत्वाकर्षण शक्तीचा. आता हेच आपल्याला लागू पडतं ते आपल्या ग्रहांच्या बाबतीत. सूर्याची ग्रहावर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती तसेच ग्रहाची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून परिभ्रमण करतात. याच पद्धतीने उपग्रही ग्रहाभोवती परिभ्रमण करतात. म्हणजेच पृथ्वीच्या, आता तुम्ही इथे बघा, इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की सूर्याच्या भोवती फिरणारे ग्रह हे एकमेकावर आदळत नाहीत आणि विशिष्ट कक्षेत आहेत. याचा अर्थ तिथे गुरुत्वाकर्षण शक्ती कार्य करत आहे आणि त्यामुळेच हे काय म्हणता येईल आपल्याला, गोष्टी व्यवस्थित चालत आहेत. आता तुम्ही बघाल याच्यामध्ये एक उदाहरण दिले तुम्हाला. झाडावरून गळलेली पाने, फुले, फळे, डोंगरावरून सुटे झालेले खडक, आकाशातून येणारा पाऊस, मग खालीच काय येतो? तर त्याला पृथ्वीमधील गुरुत्वाकर्षण शक्ती खेचते. एखादी वस्तू जोरात वर फेकली तर ती शेवटी जमिनीवर येऊन पडते. कुठपर्यंत वर जाते? जोपर्यंत त्या वस्तूवर बल कार्यरत असेल. म्हणजेच तुम्ही म्हणाल सर रॉकेट उडालं आणि वर गेलं, आता त्याचे पण आपल्याला उदाहरण येणार आहे. रॉकेट का वर जातं आणि खाली का येत नाही मग? तर या गोष्टी आपल्याला इथे समजतील. आता याच्यामध्ये एक शब्द नवीन आलाय, तो म्हणजे अवकाश. अवकाश म्हणजे काय? आकाश आपण शिकलो, अवकाश, आकाशला आपण स्काय म्हणतो आणि अवकाशला आपण स्पेस म्हणतो. स्पेस काय आहे? ग्रह तारे यांच्या दरम्यान असलेली रिकामी जागा असणारी म्हणजेच अवकाश, याला अंतराळ सुद्धा म्हणतात. आणि अंतराळात जाणारे अंतराळवीर हे तुम्हाला माहित आहे. आता इथे तुम्हाला या व्हिडिओवरून स्पष्ट कल्पना येईल की ग्रहाच्या दरम्यान असलेली जागा म्हणजे ही आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट पाहायला दिसते की मध्ये जी जागा आहे ती अवकाश आहे, म्हणजे स्पेस आहे. तर मानवाला नेहमी कौतुक राहिलेलं आहे की जसं खालून आपण रात्रीला चंद्र बघतो तर आपल्याला त्याचं कौतुक वाटतं किंवा कुतूहल वाटतं, संशोधन करण्यासाठी तिथपर्यंत जायला हवे असे त्याला वाटे. तर हे पूर्वी जे आता तर गेलेले आहेत, परंतु आता पूर्वीचे लोक असा विचार करायचे, परंतु पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते. त्यासाठी वापरात येणाऱ्या तंत्रास अवकाश प्रक्षेपण तंत्र असं म्हणतात. प्रक्षेपण म्हणजे लॉन्च करणं, रॉकेट, जसं रॉकेटने ते लॉन्च करतात. बघा तुम्हाला ही व्याख्या तर समजलीच आहे, परंतु याचं चित्र तुम्हाला मी दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. बघा आता हे जे तुम्ही रॉकेट बघत आहात, या रॉकेटच्या खाली तुम्हाला ते इंधन जळताना दिसतं.
We're T minus 10, 9, 8, 7, 6, 5. We have go for initial start.
म्हणजे त्याचा अर्थ त्याला प्रचंड शक्तीने वर पाठवलं जातं.
2, 1, 0. Booster ignition and liftoff of Shuttle Endeavour, NASA's final space station crew compartment that brings a bay window view to our celestial backyard.
तुम्ही पाहू शकता की हे स्पेसमध्ये जातं आणि आपली पृथ्वीपासूनची अवकाशापर्यंत एक अंतर आहे, त्याला भेदण्यासाठी याला तेवढी शक्ती दिलेली असते, म्हणून ती तिथून पुढे जाते. प्रत्येक टप्प्यावर ते वेगवेगळं होत जातं. रॉकेटचे प्रत्येक पार्ट असतात, त्यात सुद्धा तुम्हाला एक चित्र दाखवणार आहे.
This is Mission Control Houston.
इथं तुम्हाला दिसलं असेल की कशा प्रकारे पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण भेदून हे रॉकेट वर आकाशामध्ये गेलं.
Endeavour's roll maneuver is complete. It's now in heads down position on track for its flight to the International Space Station.
तर प्रत्येक टप्प्यावर काय होतं हे सुद्धा तुम्ही यामध्ये पाहू शकता. आता तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं म्हणजे आनंदाची बाब काय आहे, तर भारत आपला देश हा एक अतिशय संपन्न असा अवकाश संशोधन करणारा देश आहे. आपली ही जी संस्था आहे इस्रो, भारतीय अवकाश संशोधन संस्था, याच्यामार्फत चंद्रावर 22 ऑक्टोबर रोजी यान सोडले होते, त्याला चांद्रयान 1 म्हणतात. दुसरं एक तुम्ही पिक्चर बघितला असेल मंगलयान, तर त्या मंगलयानची पण जी मोहीम होती तिला मॉम म्हणतात, मार्स ऑर्बिट मिशन. तर मंगळावर सुद्धा भारताने अवकाशयान किंवा ग्रह हे पाठवलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक महत्त्वाची माहिती सांगायची म्हणजे आत्ता रिसेंटली एक वर्षापूर्वी 104 उपग्रह भारताने विविध देशाची वर अवकाशामध्ये सोडले आहेत. ती ही संस्था आहे. या संस्थेबद्दल आपल्याला अनेक माहिती मिळतात. आता आपल्याकडे सुद्धा चांगल्या प्रकारचे रॉकेट्स आहेत की जे अशा प्रकारच्या सॅटेलाइट्सना वर सोडतायत आणि वरून फोटोज पण काढलेले आहेत मंगलयानाने, चंद्रयानाने. आणि तुम्ही याचा एक इथे फोटो तुम्हाला दिसतात, त्या आहेत तुमच्या पुस्तकामध्ये पण आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे खाली एक तुम्हाला कृत्रिम उपग्रहाबद्दल पण सांगितले. कृत्रिम उपग्रह म्हणजे काय? सॅटेलाइट वर सोडतात आणि ते शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे इत्यादी सर्व ते तिथून माहिती पडतं. म्हणजे कुठे पाऊस पडणार आहे, कुठे वादळ येणार आहे इत्यादी गोष्टीची माहिती सांगतात. त्यामुळे शेतीला, पर्यावरणाला, वेगवेगळ्या गोष्टीला संरक्षणाच्या दृष्टीनं सुद्धा फायदेशीर आहे. आता एक दुसरा मुद्दा इथे आपल्याला दिसतो तो म्हणजे दिवाळीच्या फटाक्यामध्ये रॉकेटचा फटाका असतो, त्यात विस्फोटक भरून ठासून भरलेले असतात, त्याचे झपाट्याने ज्वलन होऊन खूप ऊर्जा निर्माण होते. आणि दिवाळीमध्ये आपण जेव्हा फटाका उडवतो तेव्हा एकदमच तो वर जातो. त्याची रचना तशीच असते रॉकेट सारखी जवळपास. आणि तशाच प्रकारची रॉकेट सुद्धा आपल्याला आपल्या अवकाश यानामध्ये सुद्धा वापरलेले असतात. फक्त ते प्रगत असतात, त्याच्यामध्ये इंधनाची क्षमता जास्त असते. इथे जर तुम्हाला हे वर उडताना दिसत आहे बघा रॉकेट, तुम्ही पाहू शकता. आणि वेगवेगळ्या टप्प्यावर ते वेगळं होतं, त्या मर्यादित अंतरानंतर त्याचे वेगवेगळे सुटे पार्ट होतात. आता सुट्या पार्टमध्ये सुद्धा प्रज्वलन करण्याची क्षमता असते, परत तिथून ते जात असतं. आणि अशा प्रकारे तुम्हाला रॉकेट पासून कसं सॅटेलाइट वेगळं होतं आणि मग त्या सॅटेलाइट पासून वेगवेगळी माहिती त्या देशाला कशी मिळते म्हणजे आपल्या देशाला, हे तुम्हाला इथे दिसत असेल. अग्निबाणाचा रॉकेटचा उपयोग करतात. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणात इंधन असतं आणि हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. यासंबंधी तंत्रज्ञान विकसित केले. भारत असा देश आहे, अवतार नावाचा पिक्चर तुम्ही विदेशातला पिक्चर बघितला असेल, त्याच्या बजेटमध्ये आपलं मंगलयान सुद्धा भारताचं अवकाशात गेलं होतं. म्हणजे आपले सायंटिस्ट, आपले वैज्ञानिक किती हुशार आहेत, जसे की तुम्ही हुशार आहात, तुम्ही सुद्धा पुढे भविष्यात वैज्ञानिक व्हाल. आपला देश अवकाश प्रक्षेपणासाठी प्रसिद्ध आहे. काही अंतराळात जातात म्हणजे अंतराळवीर ॲस्ट्रॉनॉट अंतराळात जातात आणि काही परत येत नाहीत किंवा काही जातात परत येतात. बऱ्याच वेळा याच्यामध्ये या मोहिमेमध्ये अनेक गोष्टी वेगवेगळ्या प्रकारच्या घडतात आणि त्यामध्ये आपल्या तुम्हाला माहित आहे कल्पना चावला या ज्या अवकाशवीर होत्या किंवा अंतराळवीर होत्या त्या परत आल्या नाहीत. परंतु आपले जे आता इथे तुम्हाला माहित आहे का तुम्हाला दिले बघा, राकेश शर्माचं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. राकेश शर्मा हे 1984 साली रशियाच्या मदतीने सोव्हिएत रशिया इंटरकॉस्मॉस या मोहिमेसाठी ते गेले होते. आणि जेव्हा ते बोलत होते आपल्या भारताच्या त्यावेळेसच्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधीजी यांना बोलत होते, त्यावेळेस ते इंदिरा गांधी त्यांना विचारतात, आपला देश कसा दिसतो तिथून वरून कसा दिसतो? ते बोलले होते, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, म्हणजे सगळ्या याच्यामध्ये आपला भारत खूप छान दिसतो. तिथून जो झालेला प्रवास आहे तो आज आपण बघतो की वेगवेगळ्या अवकाश मोहिमा इथं होत आहेत. यामध्ये आता तुम्हाला अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, त्याबरोबरच इथे तुम्ही बघू शकता या धड्यामध्ये आपण काय काय शिकलो. सूर्य हा तारा आहे, सूर्यमालेतील इतर सर्व खगोलीय वस्तूंना सूर्यापासून प्रकाश मिळतो, या सर्व गोष्टी आपण अभ्यासल्या. त्याबरोबर सूर्य व त्याच्या भोवती परिभ्रमण करणारी पृथ्वी, इतर 7 ग्रह, उपग्रह, बटुग्रह, लघुग्रह एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात, हे आपण इथे शिकलो. गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटी कशा प्रकारे ऍक्ट करते हे आपण पाहिलं. आता तुम्हाला मला वाटतं एक खाली स्वाध्याय पण दिलेला आहे आणि ते अतिशय महत्वाचा स्वाध्याय आहे, त्यामुळे मी तुम्हाला त्याबद्दल थोडी माहिती देतो. इथे एक दिलाय प्रश्न की काय करावे बरे, लघुग्रहाच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे, ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहेत, आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ती टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? जर तुम्हाला माहित नसेल तर मी तुम्हाला सांगितलंय लोणार सरोवर कसं बनलं. तर तशी वस्तू जर आजच्या काळामध्ये जर पृथ्वीकडे आली तर काय तुम्ही करू शकता? तर आजच्या काळामध्ये अनेक उपाय आपल्याला करता येतात. कोणाला तुम्हाला सांगता येत असेल तर सांगू शकता. आणि जर तुम्हाला अजून काही माहिती मी सांगू इच्छितो की आपल्याकडे आता रॉकेट्स आहेत तशा प्रकारचे की त्याची दिशा आपण बदलू शकतो किंवा वरच त्याला नष्ट करू शकतो. छोट्या वस्तू या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामधून बाहेर येत नाहीत, म्हणजे जर त्याचे तुकडे झाले तर ते येऊ शकत नाहीत आणि अशा प्रकारे आपण त्यांची दिशा पण मिळवू शकतो. त्याला आयर्न बीमिंग पण एक टेक्नॉलॉजी आहे की जी त्याला भेदून त्याचे आकार कमी करते. तर आज तुम्हाला अशा प्रकारच्या सुविधा आहेत. आता दुसरं इथं दिले, जरा डोके चालवा. सूर्य अचानक गडप झाला तर काय होईल? सूर्यमालेचं काय होईल? सूर्यमाला ही सूर्यावरच आधारित आहे. सूर्य जर गडप झाला किंवा सूर्य जर गायब झाला तर वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट्स आपल्याला जाणवतील, कारण सूर्याच्या प्रकाशावरच वेगवेगळ्या इकोसिस्टीम वेगवेगळ्या ग्रहावर, आता पृथ्वीसारख्या ग्रहावर तर इकोसिस्टीम म्हणजे आपली जी पूर्ण प्रक्रिया आहे ती त्यावरच चालते. आपले धान्य बनणार नाही, झाडं मोठी होणार नाहीत आणि आपल्याला धान्य मिळणार नाही तर आपण जगू शकणार नाही, कारण आपलं प्रमुख अन्नधान्य किंवा प्लांट्सवरच आपण अवलंबून आहोत, वृक्षावर अवलंबून आहोत. तर अशा प्रकारे सूर्य गडप झाला तर सूर्यमालेचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं, पण असं होण्यासाठी खूप हजारो करोडो वर्ष लागतील. तर अशा प्रकारे इथे अनेक प्रश्न आहेत आणि आपल्याला या प्रश्नामध्ये तुम्हाला इथे समजलं असेल आणि मी कोण असं एक इथे दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आता आपला एक इथे मी कोण हा प्रश्न आहे. त्याबद्दल मी थोडंसं बोलून तुम्हाला, मी सर्वजण बाय करत आहेत वर्गातले मुलं, पण शेवटचा प्रश्न ऐकून जावा. पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता, तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. असा कोणता खगोलीय वस्तू आहे ज्याच्या प्रकाशामध्ये सतत बदल होतो? म्हणजेच आज थोडा दिसेल, उद्या थोडा, असा कलेकलेने वाढत जातो. तर कलेकलेने वाढत जातो तो चंद्र. तर तुम्हाला उत्तर समजलं असेल, पहिल्या याचं चंद्र हे उत्तर आहे. मी स्वयंप्रकाशी आहे, माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. तर असं कोणती गोष्ट आहे की जी सर्व ग्रहांना प्रकाश देते? आपण धड्यामध्ये पण शिकलोय. तर ती खगोलीय वस्तू म्हणजेच सूर्य, आणि सूर्य हा तारा आहे, स्वयंप्रकाशांना प्रकाश देतो. मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो. बघा, स्वतःभोवती फिरतो, ग्रहाभोवती फिरतो आणि अजून बोलले की ताऱ्याभोवतीही फिरतो. असं एकच आहे, तो म्हणजे उपग्रह, म्हणजे चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, तो सर्व गोष्टीभोवती फिरत असतो. आता उ आकारात दिले, माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. तुम्ही जर अभ्यास केला असेल, तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला कल्पना दिली असेल, तर पृथ्वी हा असा एकमेव ग्रह आहे की ज्याच्यावर जीवसृष्टी आहे आणि अशी जीवसृष्टी कुठेही आतापर्यंत तरी आपल्याला दिसलेली नाही. मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. तारा म्हटल्यानंतर मी तुम्हाला सांगितलंय की तो स्वयंप्रकाशी असतो आणि तो इतर ग्रहांना प्रकाश देतो. यावरून तुम्हाला कल्पना आली असेल की सूर्य हा तारा आहे आणि त्याचंच हे वर्णन दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण स्वाध्याय पण पाहिलेला आहे. तर तुम्हाला याची कल्पना आली असेल, अजून काही शंका असतील तर तुम्ही सांगू शकता. त्याबरोबरच आज आपण आपली पृथ्वी, आपली सूर्यमाला याबद्दल अगदी महत्त्वाची माहिती, रंजक माहिती पाहिली आहे. तर SCERT ने दिलेल्या संधीबद्दल आभार मानतो आणि पुन्हा भेटूया. धन्यवाद.